जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या KG academy या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत विद्यार्थी मित्रांनो, बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीची कागद पडताळणीची लिस्ट आलेली होती. टोटल 1035 विद्यार्थ्यांची कागद पडताळणी होणार आहे, Documents verification होणार आहे, त्याबद्दलची लिस्ट आलेली होती. आणि आता काही दिवसा अगोदरच ठिकाण आलेलं होतं की कोणत्या ठिकाणी तुम्हाला कागद पडताळणीसाठी जायचं आहे, परंतु आता ठिकाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. जे प्लेस आहे ते आता बदलवण्यात आलेलं आहे. तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण बघत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, आता ठिकाणामध्ये बदल झालेला आहे. तर बघा, महत्त्वाची सूचना या ठिकाणी, नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई पदभरतीतील 1035 उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीची यादी विभागाच्या संकेतस्थळावर म्हणजे त्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आली होती दिनांक 10/9/2025ला. सदर यादीमधील 1035 उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी कार्यक्रम हा दिनांक बघा, 3 दिवस तुम्हाला कागद पडताळणीचा कार्यक्रम आहे, 23/9/2025 ते 26/9/2025. ठीक आहे, 23, 24, 25 आणि 26 असे दिवस आहे. पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 6:15, 6 वाजून 15 मिनिटाच्या दरम्यान ठेवण्यात आलेली आहे. आणि ते आहे खालीलप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, बघा, सकाळी 10 वाजतापासून ते सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे आणि ते टप्पे या ठिकाणी पाळण्यात आलेले आहे. तर कोणते कोणते टप्पे आहेत तर बघा, या ठिकाणी प्रथम टप्पा आहे, प्रथम क्रमांक, त्याच्यामध्ये जे 23 तारीखला होणार आहे, ठीक आहे, 23/9/2025 रोजी तपासणी क्रमांक 1 ते 51, ठीक आहे, 1 ते 51, एकूण उमेदवार त्याच्यामध्ये 51 असेल, 51 म्हणजे रोल नंबर 1पासून ते 51पर्यंत. नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 52 ते 102, त्याच्यामध्ये टोटल उमेदवार असेल 51. त्याच्यानंतर पथक क्रमांक 3, 103 ते 153, टोटल उमेदवार असेल 51. त्याच्यानंतर बघा पथक क्रमांक 4, 154 ते 204, टोटल उमेदवार 51 आणि पथक क्रमांक 5 असे 5 टप्प्यामध्ये तुमची Documents verification होणार आहे. त्याच्यामध्ये 205 ते 255 एवढा क्रमांक असेल आणि टोटल उमेदवार असेल 51. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजेच 23/9/2025ला टोटल 255 उमेदवारांची कागद पडताळणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 24 तारीखला 24/9/2025ला बघा क्रमांक पथक क्रमांक 1 म्हणजे सकाळी 10 वाजता, 10 ते सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटाने म्हणजे 6:15 वाजेपर्यंत हे कागद पडताळणी चालणार आहे. तर 24/9/2025, 24 तारीखला बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 256 ते 307 म्हणजे टोटल उमेदवार असेल 52. नंतर 308 ते 359 टोटल उमेदवार असेल 52. त्याच्यानंतर 360 ते 411 त्याच्यामध्ये टोटल उमेदवार 52 असेल. आणि नंतर चौथ्या टप्प्यामध्ये 412 ते 463 टोटल उमेदवार असेल 52. आणि पाचव्या टप्प्यामध्ये म्हणजे सायंकाळच्या वेळेस 464 ते 515 म्हणजे टोटल उमेदवार असेल 52. असे टोटल 260 उमेदवारांची या ठिकाणी कागद पडताळणी होणार आहे 24 तारीखला. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 25 तारीखला, 25 तारीखला बघा, क्रमांक 1, पथक क्रमांक 1मध्ये क्रमांक 516 ते 567 टोटल 52 उमेदवार असेल. त्याच्यानंतर पथक क्रमांक 2 568 ते 619 टोटल उमेदवार आहे 52. त्याच्यानंतर पथक क्रमांक 3 620 ते 671 टोटल उमेदवार असेल 52. नंतर पथक क्रमांक 4 672 ते 723 टोटल उमेदवार 52. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये 724 ते 775 टोटल उमेदवार आहे 52. म्हणजे असे टोटल 260 उमेदवारांची कागद पडताळणी ही सुद्धा 25 तारीखला होणार. ठीक आहे. आणि शेवटच्या दिवसाला म्हणजे 26 तारीखला बघा, पद क्रमांक 1, पथक क्रमांक 1मध्ये 776 ते 827 क्रमांक म्हणजे टोटल 52 उमेदवार या ठिकाणी सुद्धा. नंतर 828 ते 879 टोटल 52 उमेदवार. नंतर 880 ते 931 तिसऱ्या टप्प्यामध्ये 52 उमेदवार. त्याच्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये 932 ते 983 म्हणजे 52 उमेदवार. नंतर पाचव्या टप्प्यामध्ये बघा, ठीक आहे, पाचव्या टप्प्यामध्ये आहे 984 ते 1035 असे 52 म्हणजे टोटल या ठिकाणी 260, इथे सुद्धा 260. ठीक आहे, या ठिकाणी सुद्धा 260 उमेदवाराची कागद पडताळणी होणार आहे 26 तारीखला, म्हणजे 23 ते 26 असा हा कार्यक्रम चालणार आहे सकाळी 10 ते सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला हे डॉक्युमेंट्स घेऊन काय काय न्यायचं आहे सोबत, तर बघा, यादीमधील सर्व उमेदवारांना पोस्टाने व त्यांनी नोंदणी केलेल्या ईमेल IDवर पत्राने कळवण्यात येईल. बघा, तुमच्या घरी लेटरसुद्धा येईल पोस्टाने की तुम्हाला काय घेऊन तिथे यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 2 फोटोसुद्धा तुमचे न्यायचे आहे आणि सगळ्या डॉक्युमेंट्सवर तुमचं सेल्फ अटॅस्टेज करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तरी सर्व उमेदवारांनी त्यांना नेमून दिलेल्या दिनांकासोबत दिलेल्या विवरणपत्र, बघा या ठिकाणी विवरणपत्रसुद्धा दिलं आहे. ते विवरणपत्र मी तुम्हाला दाखवतो आता. ते विवरणपत्र भरून तुम्हाला ते न्यायचं आहे. तुम्हाला ज्या दिवसाला बोलवलं त्या दिवसाला तुम्हाला ते विवरणपत्र आणि सोबत 2 फोटो घेऊन जायचं आहे आणि डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. व लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, ज्यांचं कुटुंब लहान असेल त्यांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा घेऊन जायचं आहे. खाली नमूद केलेल्या पत्त्यावर मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित व साक्षांकित प्रतीचे 2 संच घेऊन पडताळणीकरिता उपस्थित राहावे. बघा, तुम्हाला या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स आहे तुमचे ते ओरिजिनल आणि झेरॉक्स असे न्यायचे आहे. ओरिजिनल न्यायचे आहे आणि झेरॉक्सच्या दोन दोन बंच न्यायचे आहे. ठीक आहे, झेरॉक्सचे 2 बंच काढून तुम्हाला कोणत्या पत्त्यावर जायचं आहे तर या खालच्या पत्त्यावर जायचं आहे. बघा, कागदपत्रे पडताळणी ठिकाणाचा पत्ता या ठिकाणी दिला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का चौक, पुणे स्टेशन, पुणे या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. हा पत्ता नोट करून टाका. बघा, ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. तर बेस्ट ऑफ लक सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून. आणि बघा, तुम्हाला विवरणपत्र भरून जायचं आहे. ते विवरणपत्र मी तुम्हाला दाखवतो आता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी विवरणपत्र हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी हे देत आहोत, तुम्हाला तिथून ते डाउनलोड करायचं आहे. त्याची प्रिंट काढायची आहे आणि हे पूर्ण भरायचं आहे. या ठिकाणी विवरणपत्र तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो स्टिक करायचा आहे. त्याच्यानंतर इथे उमेदवाराचे पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे, उमेदवाराचा पूर्ण पत्ता, नंतर आधार कार्ड क्रमांक, त्याच्यानंतर पॅन कार्ड क्रमांक, ईमेल ID या ठिकाणी द्यायची आहे, नंतर मोबाईल क्रमांकसुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे हा पूर्ण तपशील भरायचा आहे. ठीक आहे, शाळा सोडल्याचा दाखला, त्याचा क्रमांक इथे लिहायचा आहे, प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, नंतर लागू आहे किंवा नाही ते लिहायचं आहे, नंतर SSC जे मार्कशीट आहे त्याचं प्रमाणपत्र क्रमांक, त्याच्यानंतर अधिकाऱ्याचं नाव, ठीक आहे, लागू आहे की नाही ते. त्याच्यानंतर बघा SSC प्रमाणपत्र, या ठिकाणी गुणपत्र आणि या ठिकाणी दिलं आहे प्रमाणपत्र. नंतर पदवी, जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी द्यायचं आहे. गुणपत्रक भरून हे पूर्ण डिटेल्स भरून तुम्हाला न्यायचं आहे. पदवी, ठीक आहे. नंतर इतर प्रमाणपत्र, जर तुम्ही सोबतच कम्प्युटर कोर्स केला असेल, टायपिंग कोर्स केला असेल तर सगळी माहिती या ठिकाणी भरायची आहे. अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल, ठीक आहे. नंतर जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, त्याचा नंबर येणार, कोणी दिलं ते येणार, ठीक आहे. जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी. नंतर नॉन क्रिमिलेयर आणि EWS, जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असेल तर त्याचे प्रमाणपत्र लागेल, ठीक आहे. पेज 2 आहे. SEBC जे प्रमाणपत्र असेल तर ते, खेळाडू जर उमेदवार असेल तर खेळाडूचे प्रमाणपत्र, त्याची माहिती या ठिकाणी लागेल, ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. माजी जर सैनिक असेल, माजी सैनिक असेल तर त्याचे सुद्धा प्रमाणपत्र, त्याची माहिती. नंतर जर उमेदवार हा अनाथ असेल, ऑर्फन असेल, त्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी भरायची आहे. उमेदवार जर दिव्यांग असेल त्याचीसुद्धा माहिती भरायची आहे. नंतर उमेदवार भूकंपग्रस्त असेल किंवा प्रकल्पग्रस्त असेल किंवा अंशकालीन पदवीधर असेल तर इथे माहिती भरायची आहे, ठीक आहे. आणि बघा या ठिकाणी दिलं आहे घोषणापत्र. मी इथे या ठिकाणी तुमचं नाव येणार. प्रमाणित करतो की वरीलप्रमाणे तपासणीसाठी सादर केलेली कागदपत्रे मूळ व खरी खरी किंवा मूळ स्वरूपातील आहे, तसेच वर नमूद केलेली माहितीही खरी व योग्य आहे. माहिती किंवा कागदपत्रात कोणतीही चूक आढळल्यास त्यास मी स्वतः जबाबदार असेल, त्यामुळे होणाऱ्या परिणामाची मला जाणीव आहे. या ठिकाणी तुमचं नाव द्यायचं आहे, ठीक आहे. नंतर या ठिकाणी दिनांक, सही आणि या ठिकाणी तुमचे नाव. नंतर बघा हा जो पोर्शन आहे तो कार्यालयीन कामासाठी राहील, इथे तुम्हाला काहीही करायचं नाही. नंतर लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र. आता बघा जे उमेदवार लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र त्यांना द्यायचं आहे, जे उमेदवार लहान कुटुंबामध्ये येतात त्यांना हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडून द्यायचे आहे, ठीक आहे. तर ही सगळी डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला PDF देत आहो. आणि विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक.